नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती कुठूनही ऐकलेली नाही किंवा व्हॉट्सअपवरचा फॉरवर्ड मेसेजही नाही. ही घटना माझ्यासोबत घडली आहे. हो, अगदी काही महिन्यांपूर्वीच. आणि आजही जेव्हा मी त्या रात्रीचा विचार करतो तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. मित्रांनो, तुम्हाला खात्री आहे का की तुमच्या आजूबाजूला जे घडतंय ते सत्य आहे? स्वागत आहे तुमचं आभासमध्ये, वास्तवाच्या पलीकडचं जग. मी पुण्यात एका I T कंपनीत काम करतो. आम्ही नवीनच एका बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालो होतो. बिल्डिंग तशी नवीनच होती, पण लोकेशन थोडं शहराबाहेर एका निर्जन भागात होतं. डेडलाईन जवळ आली असल्यामुळे त्या रात्री मला उशिरापर्यंत थांबणं भाग होतं. रात्रीचे साडेबारा एक वाजले असतील. ऑफिसमध्ये पूर्ण शांतता होती. फक्त माझ्या कीबोर्डचा आवाज येत होता. बाकीचे सगळे दहा वाजताच निघून गेले होते. मी चौथ्या मजल्यावर एकटाच काम करत होतो. काम करता करता अचानक मला तहान लागली. मी माझी पाण्याची बॉटल पाहिली, ती रिकामी होती. पाणी घेण्यासाठी मला कॉमन पॅसेजमध्ये जावं लागणार होतं. तिथे वॉटर कूलर होता. मी हेडफोन काढले आणि खुर्चीवरून उठलो. ऑफिसचा तो ग्लास डोअर उघडून मी पॅसेजमध्ये आलो. तिथे एक वेगळाच शांतपणा होता. पॅसेजमध्ये एक ट्यूबलाईट लुकलुक करत होती, ज्यामुळे जमिनीवर सावल्यांचा विचित्र खेळ चालू होता. मी कूलरपाशी गेलो, बाटली भरली आणि अचानक कुणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. हा बुटांचा आवाज होता, स्पष्ट आणि जड. मी घाबरून मागे वळून पाहिलं. लिफ्टच्या बाजूला एका अंधारात सिक्युरिटी गार्ड उभा होता. वयस्कर होते ते. चेहऱ्यावर पांढऱ्या रंगाची दाढी आणि अंगावर थोडासा मळलेला जुनाट युनिफॉर्म होता. मला हायसं वाटलं. म्हटलं, चला, एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये मी एकटा नाहीये. मी त्यांना विचारलं, काका, तुम्ही आहात का ड्युटीवर? मला वाटलं मी एकटाच आहे. ते माझ्याकडे बघून थोडे हसले. एक विचित्र थंड हसू होतं आणि शांत पण जड आवाजात म्हणाले, साहेब, खूप उशीर झालाय, तुम्ही लवकर घरी जा. हा चौथा मजला रात्रीच्या वेळी चांगला नाही, इथे ते येतात. मला त्यांचं बोलणं थोडं विचित्र वाटलं. मी हसून म्हणालो, हो काका, काम संपलं की मी निघतोच. मी पुन्हा ऑफिसमध्ये आलो. कामाला लागलो, पण मनामध्ये एक अस्वस्थता होती. साधारण अर्धा तास गेला असेल. दोन वाजले होते. अचानक माझ्या ऑफिसच्या लँडलाईनचा फोन वाजला.
माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ऑफिसच्या इंटरकॉमवर यावेळी कोण फोन करेल? स्क्रीनवर नंबर नव्हता. मी थरथरत्या हाताने फोन उचलला. हॅलो. पलीकडून काहीच आवाज नाही. मी पुन्हा ओरडलो, हॅलो, कोण आहे? आणि मग तो आवाज आला. तोच आवाज त्या गार्डचा, पण आता तो आवाज खूप जवळून येत होता. साहेब, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जा, निघून जा, ते आलेत. मी पटकन फोन ठेवला. मला दरदरून घाम फुटला होता. मी लॅपटॉप बॅगेत कोंबला आणि ठरवलं की आता पळायचं. मी ऑफिस लॉक केलं आणि पॅसेजमध्ये आलो. लिफ्टचं बटन दाबलं. लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला होती. ती वर येऊ लागली. तेवढ्यात जिन्याच्या बाजूने पुन्हा तोच आवाज आला, शिट्टी वाजवल्याचा आवाज. कोणीतरी जुन्या गाण्यावर शिट्टी वाजवत होतं. मी तिकडे पाहिलं. जिन्याच्या अंधारात तेच काका उभे होते, पण यावेळी त्यांची मान खाली वाकलेली होती. ते लंगडत लंगडत माझ्या दिशेने येत होते. काका, मी हाक मारली. त्यांनी मान वर केली आणि मित्रांनो, मी जे पाहिलं ते पाहून माझी बोबडीच वळली. त्यांचे डोळे डोळे नव्हतेच तिथे, फक्त काळ्या रक्ताळलेल्या खाचा होत्या आणि चेहऱ्यावर तेच हिडीस हसू होतं. ते माझ्या दिशेने जोरात पळत सुटले. माझ्या नशिबाने त्याचवेळी लिफ्ट उघडली. मी काहीही विचार न करता लिफ्टमध्ये शिरलो आणि क्लोज बटन जोरजोरात दाबू लागलो. ते काका लिफ्टच्या दरवाजाजवळ येत होते. त्यांचा हात दरवाजा उघडण्यासाठी पुढे आला. नख वाढलेला काळा कुट्ट हात. आणि तेवढ्यात दार बंद झालं. माझं अंग थरथरत होतं. ग्राउंड फ्लोअर आला तसा मी जीवाच्या आकांताने बाहेर पळालो. मेन गेटवर एक सिक्युरिटी गार्ड होता, एक तरुण मुलगा, नाव संदीप होतं. मला धावताना बघून तो पुढे आला. काय झालं साहेब, एवढे का घाबरलात? चेहरा का पांढरा पडलाय? मी धापा टाकत त्याला विचारलं. अरे संदीप, तो म्हातारा गार्ड कोण आहे वरती? तो राक्षस आहे की माणूस आहे? आणि तो डोळ्यांनी आंधळा आहे का? संदीप माझ्याकडे आश्चर्याने बघू लागला. कोण म्हातारा गार्ड साहेब? आज नाईट शिफ्टला मी एकटाच आहे. मी ओरडलो. अरे खोटं काय बोलतोय? ते म्हातारे काका ज्यांची दाढी वाढली आहे. संदीपचा चेहरा एकदम बदलला. तो दोन पावलं मागे सरकला आणि हळू आवाजात म्हणाला, साहेब, तुम्ही रामदास भाऊबद्दल बोलताय का? पण साहेब, या बिल्डिंगचं काम चालू असताना पाच वर्षापूर्वी चौथ्या मजल्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला होता.
माझ्या पायाखालची जमीन सरकली. जर रामदास भाऊ पाच वर्षापूर्वी वारले होते तर मला पाणी पिताना कोण भेटलं होतं? संदीप म्हणाला, साहेब तुम्ही घरी जा, मी बघतो काय ते. संदीपने गेट उघडलं आणि बाईक स्टार्ट करून मी सुसाट घरी पळालो. घरी पोहोचल्यावर मला खूप ताप आला. दोन दिवसांनी मी ऑफिसला राजीनामा देण्यासाठी गेलो. दिवसा उजेडीसुद्धा त्या बिल्डिंगची मला खूप भीती वाटत होती. मी माझ्या मॅनेजरला घडलेला सगळा प्रकार सांगितला. मला त्या बिल्डिंगमध्ये आता काम करायचंच नाही आहे. त्या रात्री संदीप नसता तर मी वाचलोच नसतो म्हणालो. मॅनेजर म्हणाला, एक मिनिट रोहन, आपल्याकडे संदीप नावाचा कोणताच गार्ड नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या बिल्डिंगचं मेन गेट रात्री दहा वाजता ऑटोमॅटिक लॉक होतं. तिथे रात्री कोणताच गार्ड नसतो. हे ऐकून मी सुन्न झालो. आम्ही ताबडतोब C C T V footage check करायचं ठरवलं. आम्ही त्या रात्रीचं फुटेज ओपन केलं. फुटेज बघून माझ्या रक्ताचं अक्षरशः पाणी झालं. व्हिडिओमध्ये मी धावत गेटपाशी आलो होतो. मी हवेत कोणाशी तरी बोलत होतो, हातवारे करत होतो, पण माझ्यासमोर कोणीच नव्हतं. तिथे कोणताही संदीप नव्हता. मी एकटाच वेड्यासारखा बडबड करत होतो आणि गेट कोणी उघडलंच नाही. गेट आपोआप उघडलं होतं. पण तो धक्का काहीच नव्हता. खरा धक्का मला तेव्हा बसला जेव्हा मॅनेजरनी फुटेज झूम केलं. गेटच्या काचेमध्ये माझं रिफ्लेक्शन दिसत होतं. मी एकटाच उभा होतो, पण माझ्या प्रतिबिंबाच्या खांद्यावर कोणाचा तरी हात ठेवला होता. हो, तोच हात, नख वाढलेला काळा कुट्ट हात. म्हणजे रामदास भाऊ वरती राहिले नव्हते, ते माझ्यासोबत खाली आले होते. आणि मी ज्यांना संदीप समजून मदत मागत होतो तो माझा आभास होता. त्यानंतर मी ती नोकरी सोडली, शहर सोडलं. पण आजही जेव्हा मी आरशात बघतो तेव्हा मला भीती वाटते की माझ्या खांद्यावर अजूनही तो हात तर नाही ना? मित्रांनो, एकदा मोबाईलच्या स्क्रीनवरून नजर हटवून तुमच्या खोलीच्या कोपऱ्यात बघा. तिथे अंधारात खरोखर कोणी नाहीये ना? कारण मला पुन्हा तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला खात्री आहे का की तुमच्या आजूबाजूला जे घडतंय ते सत्य आहे की आभास?